मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी Kolhapur आत सुद्धा uttareshwar peth इथल्या कार्यकर्त्यांनी उत्तरेश्वर मंदिर ते अंबाबाई मंदिर असा दंडवत घालत अनोखा मोर्चा काढला. मराठा समाजाला च्या आरक्षणाला स्थगिती दिल्यानंतर Kolhapur, सातारा, सांगली या तीनही जिल्ह्यांमध्ये मराठा समाज आक्रमक झालाय. यापूर्वी सुद्धा अनेक आंदोलनं झाली आणि आता पुढचा टप्पा म्हणून आज uttareshwar peth इथल्या मराठा समाजाच्या वतीनं हे दंडवत आंदोलन करण्यात आलं. यावेळेला पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलं. आंदोलकांमध्ये विद्यार्थी, मराठा समाजातले तरुण तरुणी यांचा सुद्धा मोठा समावेश होता.
अवंतिका प्रभावळे. समाजातील अशी अनेक लोक आहेत की त्यांना नोकऱ्या नाहीत, फीमध्ये काही कमी नाही, यासाठी आम्ही maratha aarakshan करत आहे.
आज काय काय केलं तुम्ही?
आज आम्ही महादेवाचं मंदिर ते महालक्ष्मी मंदिरापर्यंत दंडवत घालत जाणार होतो, पण आम्हाला जाऊन दिलं नाही. त्यासाठी आम्ही काही पण करून पुढे जाणारच.
माझं नाव साक्षी सचिन हारशे. मी इथं दंडवत घालण्यासाठी आलो आहे, कारण आम्ही maratha aarakshan आम्हाला ते मिळालंच पाहिजे. आम्ही असं किती दिवस शांत बसायचं म्हणून आम्ही इथून महादेवाच्या मंदिरापासून महालक्ष्मी मंदिरापर्यंत दंडवत घालत जाणार आहे. आम्हाला कितीही अडवायचा प्रयत्न केला तरी आम्ही थांबणार नाही, आम्ही जाणारच काही पण करून.
त्यामुळे या आरक्षणाच्या आणि आंदोलनाच्या बातम्यांनंतर आता शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या काही बातम्या. केंद्र सरकारनं शेतीच्या संदर्भात 3 विधेयकांना मंजुरी दिली. यानंतर या विधेयकांना सर्वच स्तरातून विरोध होताना दिसतोय. शुक्रवारी शेतकरी मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरले. जालना इथे अर्धनग्न आंदोलन करण्यात आलं, तर शिर्डीमध्ये या विधेयकाची विरोधकांनी होळी केली. पालघरमध्ये शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं, तर तिकडे अकोल्यात अध्यादेशाची होळी करण्यात आली. तिकडे खानदेशात नंदुरबारमध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आलं. कृषी विधेयकाच्या विरोधात किसान सभेसह विरोधक आक्रमक झाले. अकोले किसान सभेच्या वतीने अजित नवले यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. आंदोलनकर्त्यांनी कृषी विधेयकाची होळी करत केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा सहभागी झाले होते. यावेळेला हा मोर्चा तहसील कार्यालयावर नेण्यात आला. केंद्र सरकारनं नवीन कृषी धोरण रद्द केलं नाही तर आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळेला डॉक्टर अजित नवले यांनी दिला.
सत्ताधारी असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेनेला मानणारे सुद्धा हजारो शेतकरी या आंदोलनात किसान सभा आणि संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली सामील होताना दिसत आहेत. एक जबरदस्त प्रतिरोध हा केंद्रीय कायद्यांना या निमित्तानं होतोय. मोदी सरकारच्या शेती विरोधी धोरणाला एक अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये विरोध हा संबंध देशभर आणि महाराष्ट्रात होतोय. महाराष्ट्रातला आत्ताचा प्रतिसाद हा अभूतपूर्व आहे. सरकारला यामुळे झुकावं लागेल.
यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर अन्य काही महत्त्वाच्या बातम्या.